अरे दबा, पाण्यासाठी पळते दादा.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. बीड जिल्हा म्हटलं की परंपरागत ऊस तोडणं आणि त्यावर आपला उदरनिर्वाह भागवणं ही आतापर्यंतची बीड जिल्ह्याची हिस्ट्री आहे किंवा इतिहास आहे. परंतु बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यात परभणी तांड्यावरील भानुदास पवार या शेतकऱ्यानं ऊस तोडण्यापेक्षा आपलं एक चांगल्या पद्धतीत डोकं लावलं आणि शेळीपालन सुरू केलं. शेळीपालन म्हटलं की खर्च खूप जास्त येतो, परंतु या शेतकऱ्याने एवढं उत्तम डोकं लावलंय की या शेळ्यांचं शेड अशा पद्धतीत तयार केलं जे जुने लोक, जे जुने शेतकरी होतं त्यांनी कोटा करायचे, त्या पद्धतीत त्यांनी हे शेड तयार केलं, जेणेकरून आताच्या 40 डिग्री उन्हात सुद्धा इथं थंडी वाजल्या की तिथं आराम मिळतो शेळ्यांना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे शेड केलंय हे शेड पाहण्यासाठी बीड जिल्ह्यातील भरपूर शेतकरी इथं भेटी देत आहेत, म्हणून आज आपण यांच्याकडे आलेलो आहोत. आपण पाहूया शेड कशा पद्धतीत तयार केलं, शेळ्यांना काय खाऊ घालतात, त्यांची सांभाळण्याची पद्धत कशी, शेळ्यांना रोग कोणता येतो, त्यावर उपाय कसा केला पाहिजे, इत्थंभूत माहिती आज आपण पाहणार आहोत. जय सेवालाल पाटील.
जय सेवालाल.
हे जे आपले शेतकरी, त्यांना परिचय सांगा तुमचा.
जय सेवालाल भियाव, मारो नाम भानुदास गोवर्धन पवार छ. म रेवाळो आता परभणी तांडेमा रोजू. मारो तालुका वडवणी आणि जिल्हा बीड छ. आणि म शेळीपालन करू छू.
यांनी आपल्या गावखेड्यात हा गोठा तयार केला आणि जवळपास 80 लहान मोठे शेळ्या पाळलेल्या आहेत. हे सकाळ संध्याकाळ डोंगरावर चरायला नेतात, चरून आणतात आणि इथं आल्यानंतर त्यांना पाणी खाण्याची व्यवस्था इथं करतात. सर्वात ह्यांचं विशेष काय आहे, ह्यांनी जो गोठा बनवला आहे तो गोठा अतिशय युनिक आहे आणि जुन्या परंपरेचा आहे, ज्यामधून ऊन कमी लागतं आणि शेळ्यांना आराम मिळतो. आज आपण ते सर्व पाहणार आहोत. ही जी तुम्ही कडब्याचा जुन्या पद्धतीचा गोठा तयार केला, हे काय संकल्पना होती, कशामुळे तयार केला, काय उद्देश होता तुमचा?
सर, आमचं कसं होतं, पहिलं एक 10 पत्राचं शेड होतं पहिलं बारीक. आणि शेडमध्ये शेळ्या पत्राच्या खाली असताना काय काय म्हणजे 5-6 शेळ्या आमच्या गाभाडल्या सर.
मेल्या,
घाबरल्या तर हा, उन्हामुळं, उन्हाचं धग जास्त असते आणि पत्र्यामध्ये लई गरमत आहे, त्याच्यामुळं शेळ्या आमच्या घाबरल्या.
हा, त्या उन्हामुळं. हा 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 हा
तर घाबरलं म्हणून लक्षात आल्यानंतर म्हणलं गरमीनंच होतं आहे, त्याच्यामुळं लक्षात आलं की आपलं जुन्या पद्धतीचा गोठा बनवायला पाहिजे आणि गोठा बनवायला पाहिजे म्हणून हे संकल्पना डोक्यात आल्यानंतर मग हे असं ह्या पद्धतीचा गोठा बनवला आहे.
हा हा. आता वरून तुम्ही पेंड्या टाकल्यात, आता 40-42 डिग्री ऊन चालू आहे सध्या, ह्याच्यातून शेळ्याला गरमत का?
हां हां
खाली कसं वाटतं गोट्यामध्ये?
सर, खाली तर एकदम असं आरामदायक आहे सर, काही यार गरमत नाही, काय नाही.
हा
गार सावली असं शेळ्या बसतात सर, असं गार सावलीमध्ये काही अडचण नाही आहे सर.
हा हा. आता वरून कशाचा कडबा टाकलाय तुम्ही तो?
सर हे बाजरीचा कडबा आहे, सरमाड.
त्याला आपण सरमाड म्हणतो.
हां, सरमाड म्हणतो.
अच्छा, सरमाड. ह्या कोट्याची साईज किती?
हे कोट्याची साईज आहे सर असं 22 बाय 60 आहे असं.
म्हणजे 22 फूट रुंद आणि 60 फूट लांब.
हा, लांबी. हां
आता साधारण त्या गोट्याला किती खर्च आला असेल?
सर, एक गोट्याला 60,000 रुपये खर्च आला आहे आतापासून.
60,000त.
हां
शेतकरी बांधवांनो, पवार पाटलांनी हा 22 बाय 60चा गोठा तयार केला. वरून आपलं सरमाड जिथं आपण टाकून देतो हे सरमाड लावलंय आणि ह्या सरमाडातून ऊन इतकं कमी होतंय की आज शेळ्यांना कसलाच नाही. त्यांचं मागच्या वर्षी 4 ते 5 शेळ्या उन्हामुळे गाभाडल्या, त्यामुळे त्यांनी हे डोकं लावलं. आणि विशेष म्हणजे फक्त 60,000त हा गोठा तयार झाला आहे. कारण का की शेळ्यांना ऊन खूप महत्वाचं आहे. आज 10 वाजल्याच्या नंतर तुम्ही बाहेर निघू शकत नाहीत, मग शेळ्या शेडमध्ये कशा राहतील? मग सगळ्यात मोठं कारण आहे की शेळ्या जर बिघडल्या तर आपलं उत्पन्न सगळा सत्यानाश होतो. त्यामुळे गोठा खूप महत्वाचा आहे. 60,000त 22 बाय 60चा हा पवार पाटलांनी हा गोठा तयार केलाय. मला एक सांगा की आता आपल्याकडे लहान मोठ्या शेळ्या किती आहेत?
तर आपल्याकडं आता लहान मोठं सगळं 80 शेळ्या आहेत.
80.
हां
त्यामध्ये पिल्ले वगैरे किती आहेत सगळे?
पिल्ले सर आता बारीक आता जर म्हणजे 1.5 महिन्याचे पिल्ले आहेत 15 आणि बाकीचे मग सगळे मोठेच आहेत.
हां हां. आता जी तुमच्या शेळ्याचं जे नियोजन चालतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं नियोजन असतं?
हां तर सकाळी आम्ही उठल्या उठल्या काय करतो ते मधलं सगळं झाडून काढतो, गोट्या लेंड्या वगैरे सगळं झाडून काढतो आणि सकाळी सकाळी त्यांना खुराक टाकतो सर.
गोठ्यामधलं लेंड्या वगैरे. हां. खुराक कोणता चारता?
सर त्याच्यात खपरी पेंड आहे, मक्का, गहू, आपले सरकी पेंड, हे असं सगळं मिक्स करून खुराक टाकतो सकाळी.
हां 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 हां. मिक्स. हां
आणि सकाळी खुराक खाल्ल्यानंतर ज्वारीचा कडबा टाकतो सर गव्हाणीत.
हां.
आणि कडबा झाल्यानंतर मग एकदा पाणी पाजतो. दुपारून 3 वाजता एक 3 वाजता नेतो सर.
3-4 वाजता आपलं डोंगराला.
हा, डोंगराला उजू.
ही जी तुम्ही शेळ्या रोज असं डोंगराला अशा मोकळ्या भागात चराय आणतात, ते कशामुळे शेळ्या सोडल्या पाहिजे चरायला?
हां सर, त्यांचं एकतर तब्येतीला चांगलं राहते ते फिरायला, आणि मोकळ्या सोडल्या म्हणजे 12 वनस्पतीचे पाला खाते ते, त्याच्यामुळं कुठला रोग येण्याचा चान्स ना के बरोबर असतं ते सोडल्यामुळं.
हां हा हा हा. शेळ्या सोडल्यामुळं.
आणि आम्ही जास्तीत लिंबाचा पाला जास्तीत जास्त चारतो आम्ही.
लिंबाचा पाला चालण्यानं काय होतं?
ते लिंबाचा पाला जास्त चारल्याने काय होतं आहे, ते पोटात जे जंत जंत होते ते होत नाहीत त्याने.
ते होत नाहीत. हां
जंतनाशक जे सर फार्मवरचं पाजतात प्रत्येक शेडवाले, तर आमच्यात जंतनाशक आम्ही थोडं कमी पाजतो आम्ही, असं जास्तीत जास्त नाही.
हां हां
शेळीचं लेंडीत जरा फरक पडला तरच पाजतो आम्ही, नाही तर असं पाजत नाही.
नाही तर लिंबाचा पाला.
लिंबाचाच पाला कंटिन्यू चारतो सर शेळ्या.
हे शेतकरी आहेत, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे तुम्हाला बाजूला जे सगळा डोंगर दिसतोय, ह्या डोंगरात सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास हे शेळ्या चरायला सोडतात, जेणेकरून 12 वनस्पती खाणारी ही जी शेळी आहे, मुक्त संचार म्हणतो, इथं फिरल्याने त्यांना स्वातंत्र्य असल्यासारखं वाटतं. शेळ्या मेंटली स्ट्रेसमध्ये जात नाहीत आणि शेळी जर मेंटली स्ट्रेसमध्ये गेली तर शेळीच्या आरोग्यावर परिणाम होतो. सोडल्यामुळं एक तर चारा खात्यात, चाराची बचत आहे, मोकळ्या होत्यात आणि शेडवर जाऊन चारा, पकडबा, बुसकट खात्यात आणि आराम होतात. त्यामुळं शेळ्या सोडण्याची गरज आहे. शेळ्या सोडल्यानं त्यांचं करडं चांगले होते, शेळ्याचं आरोग्य चांगलं राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता यांनी सांगितली की शेळ्याला लिंबाचा पाला चारल्याने जंत होत नाहीत. तुम्ही त्याला लसीकरण वगैरे करत असताल, परंतु जे आपले नैसर्गिक औषध उपचार आहे लिंबाचा, तो खूप किफायतशीर आहे. आपल्याला आज ते पाहायला भेटलंय. तुम्हाला आणखी शेळ्याबद्दल कोणती माहिती पाहिजे का? खाली स्क्रीनवर भानुदास पवार यांचा नंबर दिला, त्याच्यावर फोन करा आणि जी माहिती पाहिजे ती तुम्ही माहिती मिळवा. आता ही जी बोकडं तयार केलेत, आता हे बोकडाचं विक्रीचं कसं व्यवस्थापन आहे?
हा
म्हणजे
सर, विक्रीचं काय नाही सर, इथंच येऊन घेऊन जातात सर विक्रीचं आमचं.
हां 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 म्हणजे कटिंगवाले,
हा, इथूनच. हां, कटिंगवालेच घेऊन जातात सर.
म्हणजे तुम्हाला बाहेर जायची कुठं?
बाय गरज नाही सर बाहेर जायचं.
हां, आता मला सांगा, हे आता उन्हाळ्याचं सांगितलं तुम्ही, ह्याच्यात आता ऊन खाली येणार नाही, पण पावसाळ्यात कसं आता ह्याच्यातून पाणी गळेल, पावसाळ्यात काय सोय करणार ह्याची?
हां सर, पावसाळ्यात ह्याच्यावर ताडपत्री झाकायची आहे सर.
हां, ताडपत्री, थेंबीमध्ये नाही.
ताडपत्री, थेंब बी नाही येणार सर. त्या नियोजन पद्धतीनेच गोठा तयार केला आहे सर.
हे नियोजन पहा, उन्हाळ्यामध्ये अजिबात ऊन लागणार नाही आणि पावसाळ्यामध्ये ह्याच्यावर ताडपत्री झाकायची, अजिबात खाली थेंब नाही.
हां
निसर्गाच्या ह्याच्यात आज ते सकाळी यांचं खुराक झालं की 9, 10, 10:30 वाजता ते डोंगरावर घेऊन जातात. का तर पाय रिकामं करायचं, चरायला तर काय नाही आता उन्हाळ्यात.
हां, चरायला काय
पाय रिकामं करून एकदा तिकून फेरफटका म्हणून आले की तर पाणी पितात, पुन्हा झोपतात, म्हणजे आराम. शेळ्याचं नियोजन फार काही वेगळं नाही, फक्त तुम्हाला ते ह्याच्यानुसार करायचे. पाटील, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय की ब्रीडिंग, म्हणजे आपण शेळ्या लावण्याचा प्रकार, तो लावण्याचा प्रकार कसा असतो तुमचा तो?
हां सर, लावण्याचं काय नाही सर, आम्ही आता आमच्या अर्धमध्ये चालल्यामुळे आम्ही रानात सोडत नाही सर.
हां
जे शेळा बोकड असतं खांडामध्ये, तर आपोआप रानात लागून जातं सर.
हां हां
ते काय लावायचं असं काय वेगळं काय नाही, विशेष काय नाही.
म्हणजे त्याला विशेष काहीच करत नाही.
पहा शेतकरी बांधवांनो, काही काही लोकांचं ब्रीडिंगवर खूप मोठं काम असतं. हे केलं पाहिजे, वळू किंवा तो ब्रीडर तो तसा असला पाहिजे, हे काय नाही. यांच्याकडे एक मोठं बोकड आहे, ते शेळ्यात असतं, हे शेळ्या सोडून देतात, ते आपोआप त्या लागल्या जातात किंवा निसर्गाप्रमाणे
हां, नैसर्गिकप्रमाणेच होतच चालतं तर काय वेगळं करायचं काय नाही.
सगळं निसर्गावर, सगळं निसर्गावर.
हो.
म्हणजे खूप साधी कन्सेप्ट आहे, फार काही वेगळं करायचं नाही. निसर्गाच्या नियमाप्रमाणे काही गोष्टी सोडून द्यायच्या, त्याप्रमाणे त्यांचे होत राहतात. पवार पाटील, आता तुमच्याकडे ह्या जी शेळ्या भरपूर आहेत, आता तुमचं हे ह्याचा जो उकांडा दिसतोय लेंड्याचा, खताचं वगैरे, ह्याचं नियोजन कसं करता ह्याचं?
हां सर, ह्याचं नियोजन आमच्या रानातच टाकतो सर ह्याचं.
हां,
हे खत चांगलं असतं सर, हां, पिकाला चांगलं असतं आणि गावातून आणायची गरज पडत नाही दुसरं खत म्हणजे आपल्याला.
पिकाला हां विकत आणायची गरज नाही, हेच उचलायचं.
हां, हे लेंडाचं खत हेच लक्ष रानात टाकून देतो सर.
आता काय होतं की शेळ्यांना तुम्ही सकाळी खुराक वगैरे सांगितलं सगळं, गहू वगैरे सगळं.
हां
आता इतर जी चारा असतो, लोक हिरवा चारा टाकतात वगैरे, तर तुमचं चाऱ्याचं नियोजन कसं चालतं?
हां. सर चारा तर हिरवा तर काय आमच्याकडं नाही आहे सध्या, आणि आम्ही भुसकट आणि ज्वारीचा कडवा टाकून देतो सर.
हां, हे बुसकट कशाचं? हे सोयाबीन दिसायला.
सर सोयाबीनचं, हां, सोयाबीन आणि तुरीचं भुसकट आहे सर हे, म्हणजे हां मिक्स केलेलं आहे.
हां हां हां, मिक्स केलेलं आहे. हां,
आणि तो थोडं मीठ टाकतो सर ते मिक्स करून.
ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या बुसकाटात, म्हणजे ढिगार टाकताना मीठ कशामुळं
हां, भुसकटात थोडं हां ढिगा टाकताना ते शेळ्या खातात सर त्याला मिठामुळं थोडं चवत येते.
चव येत असेल?
हां, त्यामुळं मीठ टाकून हे हे करून घेतलेलं आहे सर.
क्या बात आहे. हां हां हां, ह्याचा डिपो टाकून ठेवला आणि कडबा एक, म्हणजे याचा दिवसाला किती कुडत असेल एक अंदाज?
डेपो ठेवला आहे. हां, कडबा आहे ज्वारीचा. सर दिवसाला हे 7-8 टोपले हे जात आहे आणि 15-20 पेंड्या ज्वारीचं जात आहे.
हे आता शेळ्याची जात तर फक्त पाला पाला साळती, मग हे कडबात वाया जात असेल.
हां, नाही सर, वाया जात नाही, सगळं पूर्ण खाते सर, काहीच ठेवत नाही.
अच्छा, खाली विस्कटत नाहीत का ते जमिनीवर?
काय काय ते गव्हाणीमध्ये टाकतो सर आम्ही, गव्हाण बनवले, हां गव्हाणीमध्ये टाकतो सर.
हा, तुम्ही हे गव्हाण तयार केली त्या गव्हाणमध्ये टाकायचं. आता हे सोयाबीनचं हे कुठून गोळा केलं का स्वतः शेतातलं?
सर आत दुसऱ्या कोण बी आणलं आहे आणि स्वतःचं बी आहे सर.
दोन्ही मिक्स केलं.
हां, दोन मिक्स केलं.
हां, शेळ्यांना कोणते रोग होते, त्याच्यावर उपाययोजना काय काय केली पाहिजे?
लई कमी रोग आहे सर, त्यांना रोगच जास्त नाही.
हां
आणि तरी पण आम्ही काय करतो, PPRचं जे लस असते ते वेळोवेळी लसीकरण करतो सर आम्ही.
हां, PPR.
हां
हां, लसीकरण डॉक्टरला आणून.
हां, डॉक्टरला आणून करतो सर.
अच्छा, आता मला एक सांगा की शेळी आता लागली ती किती दिवसाला येते आणि त्याचं कसं प्रमाण, एक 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 कुकरू देतं 2 का 3, त्याचं प्रमाण कसं असतं ते?
सर ते असं काही सांगता येत नाही शेळ्यांचं, एक बी देते, दोन बी देतात, तीन बी देते.
हां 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 हां,
हां, आणि शेळे लागल्यानंतर एक 5 महिन्याच्या नंतर ते याला येते शेळी.
वेती. हां हां हां. आता वेल्यानंतर बोकड किंवा आपले पाट असेल, आपण त्याला पाट म्हणतो, किती दिवसाला विक्रीला येते ती?
हां हां सर, आमच्याकडं आता 4 ते 4.5 महिन्यामध्ये आम्ही विकतो.
हां हां हां, 4-4.5 महिन्यात.
हां, 4-4.5 महिन्यामध्ये विकतो सर आम्ही.
आता तुम्ही फक्त बोकडं विकत असताना पाटी का पाटी बोकड दोन्ही विकता?
नाही सर, जे जे चांगल्या पाटी आहेत का ते आता म्हणजे मिक्स करायचे आहेत, म्हणजे आम्हाला आणि थोडं वाढवायचं आहे सर.
हां, ह्याच्यात मिक्स करायच्या. हां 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 हां.
आणि थोडं जे जे कुजमुज जे पाटी राहतात, जे बोकडा असते ते विकून टाकतो ते.
हां, हे बोकड आहे ना, किती दिवसाचं आहे बोकड हे?
हां, हे बोकड सर दीड महिन्याचं आहे.
फक्त 1.5 महिन्याचं आहे?
हो.
काय तेच आहे त्याच्यावर. <laughs> ये इकडे चाल. किती बोकडं आहेत आपल्याकडे?
आता याचे बारीक 8 बोकडं आहेत आणि 7 पाटी आहेत.
हां, 8 बोकडं 7 पाटी. आता काल तुम्ही बोकडं काही विकले म्हणलात, किती विकले काल?
हां सर, 10 ऐकले.
10.
हां, ते 8,000प्रमाणे विकलेत.
केवढ्याला विकले ते? 80,000.
80,000.
किती दिवसाचे होते ते?
ते 4.5-5, 4.5-5 महिन्याचं होतं.
4.5-5 महिन्याचे. आता कसं खाता येईल हे पाहे, हे शेतकऱ्याचं उत्पन्न आहे हो. काय तेज आहे ह्याच्यावर. कालच ह्यांनी 10 बोकडं विकले 8,000 प्रमाणे 80,000चे.
हा
एक 4.5-5 महिन्याचे बोकडं असतील, काही पाटी काही आहेत. आता एक गोष्ट सांगा की आता उत्पन्नाच्या बाबतीत काही काही लोक बरेच काही गोष्टी हे करतात, तर साधारणतः वर्षाला किती बोकडं विकतात अंदाज, बोकडं पाटी?
वर्षाला सर असं म्हणजे आता आमच्याकडे क्वांटिटी त्याला थोडा कमी आहे, त्यामुळं तरी पण 50 एक बोकडं जाते सर.
हां, आता काही जणांना बोकडं पाहिजे असतात, काही जणांना शेळ्या पाहिजे असतात, तर त्यांना घ्यायचं म्हणल्यावर त्यांनी काय करायला पाहिजे? इथून भेटायला पाहिजे, काय करायला पाहिजे?
सर इथं येऊन शेडवर येऊन बघायला पाहिजे, नंतर फोन नंबर सर, फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करून यायला पाहिजे.
हां, शेतकरी बांधवांनो, हे भानुदास पवार आपल्या तांड्यावरचा शेतकरी आहे बिचारा, आणि कष्ट करून 2 रुपये कमवतात आणि कुठलाही फ्रॉड नाही. तुम्हाला बोकड घ्यायचं आहे का, तुम्हाला शेळी घ्यायची का, तर खाली स्क्रीनवर पवार पाटलांचा नंबर चालतोय, त्याच्यावर फोन करा, किंवा तुम्हाला इथं येऊन भेट द्यायची, इथं येऊन भेट द्या, बघा आणि मग शेळी खरेदी करा. कारण काय होतं की शेतकऱ्यांनी शेतकरी मोठा केला पाहिजे आणि आपल्या माणसानं आपल्या माणसाकडूनच माल खरेदी केला पाहिजे. आपल्याला कुठूनही घ्यायचं आहे, मग जर आपल्याला माल जर ओरिजिनल येत असेल तर काय. भानुदास पवार यांचा तुम्हाला हा शेळीचा व्यवसाय आवडला असेल तर खाली जय सेवालाल लिहायला नक्की विसरू नका, कारण जय सेवालाल म्हणून ज्या माणसाने व्यवसायाला सुरुवात केली आज यशाच्या सर्वोत्तम शिखरावर आहे आणि त्याच्यात ते आणखीन वाढ करतायत. काय होतं, कुठलाच माणूस आईच्या पोटात शिकत नाही, हळूहळू गोष्ट शिकत असतो. हा शेतकरी माणूस आहे, अशिक्षित माणूस आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीत गावरान पद्धतीत शेळी पालन सुरू केलं. आज तुम्ही हे तुमच्या समोर आहे. आता मधल्या जी गव्हाणी तयार केल्या त्या गव्हाणी कशा पद्धतीत तयार केल्या, त्याला किती खर्च आला?
सर त्याला काय एक एक गव्हाण एक 4-4.5 हजारचं होत आहे सर.
एक गव्हाण 4,500.
4.5.
अच्छा, किती गव्हाणी केल्यात आता?
3 केलं सर आणि एक 2 करायला चालू.
म्हणजे 5 गव्हाणीच सगळ्या.
हां, 5 गव्हाण.
अच्छा, आता समजा शिळी येली तर शिळी यायला कोणती काळजी घेतली पाहिजे?
हां सर, शेळी येलेल्या पिलाची काळजी घ्यायला पाहिजे, कारण त्याचे नाळ जे तो कट करायचं असतं की नाही, त्याआधी बांधूनच कट करायला पाहिजे.
हां हा. हा, म्हणजे आधी बांधायची.
आधी बांधायची ते नाळ आणि पुन्हा कट करायची.
हा. हा हा हा
आणि पिल्याला चांगल्या कोरड्या जागेवर चांगलं ठेवायला पाहिजे आणि वाळूस तर, आणि वाळलं की पुन्हा त्याच्या आईला दूध पाजायला पाहिजे.
हा. हा. हा.
तर आता दूध पाजायला म्हणजे पहिलं चीक असतंय, थोडं लिमिटमध्ये पाजायला पाहिजे ते, लई जास्त.
हा. म्हणजे कमी प्रमाण त्या बाळाच्या ह्याच्यानुसार. हा.
हां हां, लहान पिल्ल्याला सर आजार म्हणजे थोडं फार बी काय हे झालं, ते आजार झालं की ते एक तर इंजेक्शन घेता येत नाही, कुठलं औषध थोडंफार पाजलं तर ठीक आहे, चांगलं बरं झालं तर झालं, ना तर ते हां, एक मरत आहे सर, ते पिलू जगत नाही.
हो. नाही पुन्हा बिघडत. एक वार्षिक उत्पन्न म्हणाल तर उत्पन्नाचं कसं सांगाल, उत्पन्नाचं कसं असतं?
उत्पन्नाचं कसं आहे सर, 2-2.5 लाख रुपये राहते खर्च फिर्च सगळं जाऊन.
हा हा.
आणि आता आपल्याकडं शेळ्या कमी होत्या, आता वाढवायच्या आहेत सर आपल्या शेळ्या.
हा हा. हा. पुन्हा ह्याच्यात वाढ होणार.
हां, तर सर आपण पाठीमागं आणि दुसरा एक शेड मारणार आहे, शेड करणार आहे आणि त्या शेडमध्ये मग अनेक शेळ्या वाढवणार, हां, याच्यापेक्षा डबल करणार आहे आणि त्याच्या मग त्याच्यानंतर आपलं उत्पन्न अनेक वाढेल सर.
हा. डबल याच्यापेक्षा. 100%. तुम्हाला हे गावरान पद्धतीचं शेळी पालन कसं वाटलं कमेंट करून लिहायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन व्यवसायाच्या शोधात नवीन शेतकऱ्याबरोबर. तोपर्यंत जय सेवालाल.
जय शेतकरी.